Yes, नमस्कार.
श्री गुरु गोविंद सिंगजी पत्रकारिता महाविद्यालयाचा दुसऱ्या वर्षाचा चौथ्या सेमिस्टरचा विद्यार्थी आहे आणि आमचं सेंटर सायन्स कॉलेज नांदेड इथं आलेलं आहे. आणि आजचा पेपर होता पब्लिक एथिक्स. या पेपरमध्ये अशी तफावत आहे की पेपर आहे चाळीस मार्काचा, पण अ, विद्यापीठाकडून चूक अशी झालेली आहे की चाळीस मार्काच्या ऐवजी यांनी पंचेचाळीस मार्काचा पेपर आम्हाला दिलेला आहे. आणि याच्यामध्ये टायमिंग आमच्या टाइम टेबलवर जे टाइम टाइम टेबल दिलेला आहे तर त्यामध्ये तीन तास दिलेले आहेत आणि प्रश्नपत्रिकेवरही सुद्धा वरच्या भागाला उजव्या साईडला तीन तास दिलेले आहेत, डाव्या भागाला दोन तास दिलेले आहेत. आणि प्रश्नपत्रिका सोडत असताना हे पहिला प्रश्न अ, अनिवार्य केला आहे, ते प्रश्न होता पंधरा मार्काचा आणि त्याच्यानंतर जे तीन प्रश्न सोडवायचे होते दहा दहा मार्काचे, ते प्रश्न होते तीस मार्काचे. तीस आणि पंधरा असे पंचेचाळीस मार्क झालेले आहेत. आणि एवढी तफावत असून सुद्धा विद्यापीठाने आणि या कॉलेज सायन्स कॉलेजच्या पर्यवेक्षकांनी आणि केंद्र संचालकांनी आम्हाला कुठल्याही पद्धतीची माहिती दिलेली नाही की तुमचा पेपर दोन तासाचा आहे म्हणून. शेवटीच्या पाच मिनिटं उरल्यानंतर ते लोक येतात, ते पर्यवेक्षक येते, केंद्र संचालक येतात आणि आम्हाला म्हणतात तुमचे दोन तास वेळ संपली, तुमचा पेपर द्या. अशा अर्धवट माहितीमुळे आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारचे अ, चारही प्रश्न आम्ही कोणीच अटेंड केलेले नाहीत. वेळ आहे म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने सविस्तररित्या आम्ही माहिती त्या उत्तराची प्रश्नाची उत्तरं लिहित होतो, पण वेळ कमी असल्यामुळे अचानक त्यांनी येऊन सांगितल्यामुळे आम्ही प्रश्न अटेंड केले नाही. आमची मागणी आता अशी आहे की आम्हाला ती वेळ देण्यात यावा आणि आम्ही आमचे प्रश्न पु- पुन्हा एकदा लिहू आणि आमचं नुकसान होऊ नये या गोष्टीसाठी आणि विद्यापीठांनी आणि कॉलेजवाल्यांनी आम्हाला मदत करावी.
अ, नमस्कार, मी Varsha Bhutale, S G G S पत्रकारिता कॉलेज या कॉलेजची मी विद्यार्थिनी असून आज पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी आमची सायन्स कॉलेज येथे एक्झाम होती. त्यामध्ये इथेंटिक्स, पब्लिक इथेंटिक्स हा आमचा विषय होता.
वर्ग वर्ग सांगा.
अ?
कोणत्या क्लासची एक्झाम होती हो?
आमची सेकंड सेकंड सेमिस्टर होती. एम ची सेकंड सेमिस्टरची आमची एक्झाम होती.
चौथं सेमिस्टर म्हणा.
हा, चौथ्या सेमिस्टरचा लास्टचा आमचा पेपर होता, चौथा पेपर होता. त्यामध्ये पेपरमध्ये चाळीस मार्काचा पेपर आहे आणि दोन ते पाच टायमिंग दिलेला आहे आम्हाला पेपरवरती. पहिल्यांदा मी पेपर बघितल्यावर वर, वरती पक्ष परीक्षकांना प्रश्न केला की सर, चाळीस मार्काचा पेपर आहे आणि आम्हाला पाच पर्यंत टायमिंग दिलेला आहे, कन्फ्यूज आहे, तर तुम्ही काय ते विचारून आम्हाला सांगा. तर तिथले जे परीक्षक असतात ते लोक काय बोलले की आम्हाला काय माहित नाही, तुम्ही पेपर द्या आणि जावा, हे आमचं काम नाही. असं म्हणल्यानंतर सर आम्ही पेपर लिहायला सुरुवात केली. पेपर लिहिल्यानंतर तीन वाजता त्यांनी कन्फर्म केलं की तुमच्याकडे अजून वेळ आहे, तुम्ही लिहू शकता पाच पर्यंत. पण चार वाजता सर येऊन आमच्या हातातले पेपर काढून घेत होते. मी त्यांना बोललं पेपर का घेतात, मी पेपर देणार नाही. तर तेव्हा बोलले की तुमचं चार पर्यंत टायमिंग आहे. मी बोलले की मग आमचं कोणाचं पण क्वेश्चन लिहिलेलं झालेलं नाही विद्यार्थ्यांचा, तर तुम्ही पेपर कसं काय घेता, हे तुम्ही पहिले का सांगितलं नाहीत आम्हाला, आम्ही शॉर्टकटमध्ये प्रश्न सोडवला असतो. नाही जमणारच नाही असं बोलून ते विद्यापीठात फोन केले. विद्यापीठात फोन केल्यावर सावळे सरांशी माझा संवाद झाला. सर सरांना बोलले, सर तुम्ही टायमिंग पाच पर्यंत दिलात आम्हाला, चार ते पाच, आणि पेपर का घेतात, आमचा प्रश्न पूर्ण झाले नाही लिहिलेलं.
ते बोलतात की नाही, तुम्हाला द्यावंच लागेल, कसं काय देत नाही तुम्ही पेपर, चारला द्यावंच लागेल. मी बोलले सर तुम्ही भविष्य घडवणारे आहेत, विद्यार्थ्यांचे भविष्य घडवता आणि तुम्ही, आणि मला त्यांनी चुकी मान्य केली की माझी आमची चूक झाली टायमिंग टाकायला. तर तुम्ही घाण करणार, विद्यार्थी साफ करणार, काय भविष्य घडवणारे तुम्ही लोक आहात, आम्हाला त्रास होते पेपरमध्ये, हे लोक जबरदस्ती पेपर काढून घेतात. तर ते काय नाही बोलले, नाही तुम्हाला पेपर द्यावंच लागेल. सर या सायन्स कॉलेजमधले पण सरांनी आधी आमचे काय म्हणजे सहकार्य केलेलं नाही, ते फुकट पगारी घेतात. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही या आणि जा, असं नसते. विद्यार्थी आहेत बाहेर गावून, आम्ही मी तर मुंबईवरून आले, तुम्ही काळजी घ्या, तुम्हाला काय त्रास आहे काय होत नाही. साधं पाणी पण प्यायला कोणी आणून देत नाही सर. एवढं आम्ही गेल्या वर्षी पण परीक्षा दिलो, आज पण दिलो, पाणी सुद्धा आम्हाला प्यायला कोणी आणून देत नाही. आम्ही पोरं सगळे एक्झामिनर पोरं स्वतः पाणी प्यायला जातात, एवढा उन्हाचा दिवस आहे, जातात येतात, त्याच्यात किती वेळ वाया जाते. त्याच्यामुळे एक प्रकारचा अन्याय झालाय. आणि याच्यामध्ये आम्ही जर कोणी पण सगळे विद्यार्थी जर कॉलेजचे फेल झालो, त्याचे सर्वस्व जिम्मेदार नांदेड विद्यापीठ असणार आहे.
पंचेचाळीस मार्क्स.
आणि मी हे लेखी स्वरूपामध्ये सगळ्यांच्या सहीनिशी मी आज इथल्या सरांना, परीक्षकांना लेटर पण दिले, अर्ज पण दिले आणि त्याची मी रिसिव्ह पण घेतली. तर
मार्क्स पंचेचाळीस मार्क्स, चाळीस.
तर याला आम्हाला याच्यावरती कारवाई आणि लक्ष दिलं पाहिजेत आणि न्याय भेटला पाहिजेत. मी हे प्रश्न मंत्रालयात मी मांडणारच आहे मी जाऊन मी, आणि त्याच्यामुळे मला अपेक्षा आहे की कुठल्या विद्यार्थ्यांवर अशा प्रकारचं घटना होऊ नये आणि अन्याय होऊ नये. जय हिंद, जय भारत.